वीर सावरकर आणि वाद हे काही महाराष्ट्राला तसं नवीन नाहीये. सावरकरांचे विचार, त्यांचं अंदमानच्या तुरुंगातील वास्तव, महात्मा गांधी यांच्या हत्या प्रकरणात त्यांना करण्यात आलेली अटक आणि अंदमानच्या तुरुंगातील त्यांच्या माफीनाम्याच्या अनेक साधक बाधक चर्चा. नेमकं खरं काय आणि खोटं काय हा नेहमीच वादाचा मुद्दा. उजवे पक्ष म्हणजे भाजप, शिवसेना यांसारख्या पक्षांनी अनेकदा सावरकरांना आपले श्रद्धास्थानी ठेवलंय. तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधी यांनी सावरकरांवर टीका करत त्यांचा उल्लेख माफीवीर करत वादाला तोंड फोडलं होतं. सावरकर या एका नावाभोवती बरचसं राजकारण फिरलंय. त्यामुळे सावरकरांच्या आयुष्यातल्या घटना नेमक्या खऱ्या मानायच्या की खोट्या यावरून अनेकांचा नेहमीच गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. पण या सगळ्या वादात आणखीन एक ठिणगी टाकली ती एका पुस्तकाने. सुप्रसिद्ध लेखक आणि पत्रकार असणाऱ्या arun shourie यांच्या एका नव्या कोऱ्या पुस्तकात सावरकरांच्या आयुष्यातील एका घटनेचा दावा खोडून काढण्यात आला. सावरकर समर्थक ज्याला त्रिखंडात गाजलेली उडी म्हणून गौरवोद्गार काढत असतात, ती सावरकरांच्या उडीची घटनाच खोटी असल्याचा दावा अरुण शौरींनी केलाय. त्यामुळे अर्थातच नव्या वादाला तोंड फुटलंय. सावरकरांची गाजलेली ही समुद्रातील उडी नेमकी कोणती होती? सावरकर प्रेमींना ही घटना त्यांच्या आयुष्यातील महत्वाची घटना का वाटते? ही उडी खोटी होती हे सिद्ध करण्यासाठी arun shourie यांनी कोणते पुरावे दिलेत ते सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिटसाठी नरेंद्र मोदी काही दिवसांपूर्वीच फ्रान्सला गेले होते. तेव्हा मोर्सेलेच्या जागेवर उतरल्यावर त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांनी सावरकरांच्या या ऐतिहासिक उडीचा उल्लेख करत गौरवोद्गार देखील काढले होते. पण मागच्या आठवड्यापूर्वीच सुप्रसिद्ध लेखक आणि पत्रकार arun shourie यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रसिद्ध झालं आणि सावरकर हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला. या पुस्तकात शौरी यांनी सावरकरांच्या आयुष्यातील अनेक दाव्यांना खोडून काढत त्याची नव्यानं मांडणी देखील केली. अशीच एक मांडणी होती ती म्हणजे सावरकरांच्या ऐतिहासिक फ्रान्सच्या समुद्रातील उडीची. आपल्या सर्वांना इतिहासात हे नक्की माहीत असावं की भारतावर ब्रिटिश सरकारचं साम्राज्य असताना नाशिकचा जिल्हाधिकारी असलेल्या जॅक्सनला गोळ्या घालण्यात आल्या होत्या. ज्या कान्होजी आंग्रे यानं हा गुन्हा केला होता त्याच्या हातातील पिस्तूल इंग्लंडवरून मागवण्यात आलं होतं आणि याच कटात सहभागी झाल्याच्या आरोपाखाली लंडनमधून सावरकरांना अटक झाली. एस एस मोरिया या जहाजातून सावरकरांना या घटनेच्या कारवाईसाठी तेव्हा भारतात आणलं जात होतं. तेव्हा हे जहाज कोळसा भरण्यासाठी काही काळ फ्रान्सच्या मार्सेल बंदरात थांबलं होतं. तेव्हा सावरकरांनी याच जहाजावरून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला असला तरी त्यांची ही उडी ऐतिहासिक ठरली. आजही या उडीचा दाखला सावरकर प्रेमी करत असतात आणि या उडीला त्रिखंडात गाजलेली उडी म्हणून गौरव करत असतात. पण arun shourie यांनी याच उडीचा घटनाक्रम खोडून काढला. खरं तर शौरी हे लेखक पत्रकार असले तरी भाजपचे एकेकाळचे राज्यसभेचे खासदार आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांच्या खास मर्जीतलेही राहिलेत. त्यामुळे त्यांनी पुस्तकात केलेल्या या नव्या वादामुळे आता अनेक जण आश्चर्य व्यक्त करतात.
शौरी आपल्या पुस्तकात लिहितात की छोट्याशा खिडकीतून उडी मारणं हा निश्चित धाडसी प्रयत्न होता, पण खवळलेल्या समुद्रातून लाटांशी झुंजत पोहून गेले हे काय म्हणावं? तथ्य न माहिती करून घेता काही कवी कल्पना या घटनेला जोडल्या गेल्या. हे उदाहरणादाखल स्पष्ट करताना त्यांनी अनेक दाखले देखील दिले. सावरकरांनी उडी मारली हे जरी आपण मान्य केलं तरी त्यांच्या उडी मारण्याचं आणि किनाऱ्याचं अंतर फार लांब नव्हतं असं देखील ते स्पष्ट करतात. याचा संदर्भ म्हणून त्यांनी सावरकरांच्याच माझी जन्मठेप या पुस्तकातील ओळी संदर्भ म्हणून वापरल्या आहेत. शौरी असाही प्रश्न विचारतात, जर सावरकर समुद्रातला मोठा पल्ला पार करून पोहत आले असतील तर त्यांच्या पाळतीवर असलेले दोन भारतीय पोलीस किनाऱ्यावर कसे आले? कोणीही म्हणत नाही की तेही पोहून आले. समुद्रातल्या या घटनेच्या अनेक रंजक कहाण्या यानंतर लिहिण्यात आल्या. त्याची अतिशयोक्ती मांडणी देखील करण्यात आली. याला कळस गाठला तो चित्रगुप्त लिखित the life of barrister Savarkar या पुस्तकाने. या पुस्तकात एक संपूर्ण प्रकरण एस एस मोरिया जहाजावरून पलायनावर लिहिण्यात आलं आणि सर्वांनाच हाच काय तो खरा इतिहास असा संभ्रम झाला असं देखील arun shourie यांनी आपल्या पुस्तकातून स्पष्ट केलं. वैभव पुरंदरे यांनीही इंग्रजीमध्ये Savarkar the true story of father of Hindutva हे सावरकरांचं चरित्र लिहिलंय. यातही या ऐतिहासिक उडीचं स्वतः सावरकर खंडन करत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. पुस्तक लिहिताना मला असं दिसलं की इतर कोणी लोक सावरकरांपाशी येऊन या घटनेविषयी अतिशयोक्तीपूर्ण बोलायचे तेव्हा सावरकरही त्यांना म्हणायचे की तुम्ही सांगता आहात तेवढं ते नाही, त्यामुळे अतिशयोक्तीसाठी त्यांना जबाबदार धरावं असं मला वाटत नाही, अशी भूमिका पुरंदरे यांनी मांडली. त्यामुळे सावरकरांच्याच अंदमानातील तुरुंगापासून ते महात्मा गांधींच्या हत्येतील सहभागाबद्दलचे जे काही वाद आपण पाहत असतो त्यात आता आणखीन एका ऐतिहासिक उडीची देखील भर पडले. arun shourie यांनी आपल्या याच पुस्तकात आणखीन एक मिथक खोडून काढलं, ते म्हणजे सुभाषचंद्र बोस यांना दिलेल्या एका सल्ल्याचं. सुभाषचंद्र बोसांना भारतातून पळून जाऊन सैन्य उभं करण्याची सूचना म्हणा किंवा कल्पना म्हणा सावरकरांनी दिली होती असं देखील सावरकर प्रेमींचं म्हणणं होतं. पण सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेचा आणि सावरकरांचा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता असं देखील शौरी आपल्या पुस्तकात सांगतात. त्यामुळे सावरकरांची ही त्रिखंडात गाजलेली उडीच वादाच्या भोवऱ्यात सापडल्यामुळे सावरकर प्रेमी यावर नक्की काय भाष्य करणार ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.